नमस्कार मित्रांनो, समीर वांजळे ग्राफिक्स या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर तुमच्या सर्वांच्या मदतीने आपल्या आज शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यामुळं जरा व्हिडिओ टाकायला जरा अडचण होती, त्यामुळे व्हिडिओ काही टाकला नाही. तर आज तुमच्यासाठी बड्डे बॅनर घेऊन आलेलो आहे. H D quality photo editing pixel ॲपमध्ये नाही का कसं करायचं काय करायचं व जो आपण फॉन्ट्स वापरला आहे त्याचं मी तुम्हाला नावसुद्धा सांगणार आहे. तर आता आपण पिक्सेल ॲप ओपन करून घेऊया. तुम्हाला मी बॅकग्राऊंड पी एल झी फाईलमध्ये दिलेले आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. एच डी क्वालिटी बॅकग्राऊंड मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. तर आपण ज्या पोराचा फोटो आहे तो घेऊया. त्या मी फोटो एडिट केला आहे. फोटो एडिटिंगचा लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ येणार आहे. ते फोटो एडिटिंग आपण पिक्चरमध्ये करणार आहे. तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहिजे असेल एडिटिंगचा, फोटो एडिटिंग, तर नक्की मला सांगा. लगेच आपण व्हिडिओ तयार करून तुम्हाला प्रोव्हाइड करू. तर सर्व फोटो सेट करून घ्यायचे आहेत. जो फोटो आपण पहिला लावून तो थोडासा मोठा घ्यायचा आणि तो दुसरा लावून तो थोडासा खाली आणि थोडासा छोटा, म्हणजे पहिला जो मागचा फोटो असेल तो त्याचा चेहरा मोठा दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सेट करायचा आहे. त्यानंतर आपण एक दुसरा फोटो ॲड करूया. तो बरोबर मधोमध आणि त्या दोघांच्या मिडलला बरोबर घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण घेतला आहे. हां, सेट करून घेवा. ह्याच्यावर आपण ब्रशसारखं नाही का पांढरा पांढरा कलर मारणार आहे. मी दाखवतो तसं स्क्रीनवर करा. तर सर्व कलर मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मारला आहे. जास्त व्हिडिओ वाढू नये म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट दिले. अशा पद्धतीने ड्रॉप करून घ्यायचं आहे. नंतर त्या पोराचा एक फोटो आहे उभा, तो असा खाली लावायचा आहे. तुम्हाला जिथं वाटेल ते लावा, फक्त सेट योग्य पद्धतीने झाला पाहिजे. तर हां, आपण याची शॅडो पण ॲड करणार आहे. शॅडो ॲड कशी करायची हे पण तुम्हाला सांगतो. ह्याची एकच कॉपी घ्यायची आणि त्याला इथे जाऊन थोडीशी तिरकी करायची, जशी पाहिजे तशी. ह्याच्यात नाही होणार, नाही ह्याच्यात नाही, सॉरी हां, परफेक्शन. ह्याच्यात जाऊन थोडीशी फोटोजची साईज स्मॉल करू आपण, म्हणजे आपल्याला दिसत नाही का कसं काय चाललं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण सुद्धा तुमच्या पिक्सेल ॲप्लिकेशनमध्ये करा. थोडीशी वाकडी करून घ्यायची, दिसली. अशा पद्धतीने बनवलीत आपण. थोडीशी मागे घ्या त्याच्या आणि याची थोडंसं थोडं कमी करायचं नाही का, कॉन्ट्रॅक्ट वगैरे सगळं कमी करून घ्यायचं आहे.
आपण आता हे ॲड केले. हा फॉन्ट इन्फिनिटी दहा दहा फॉन्ट इन्फिनिटीचा दहावा फॉन्ट. जर तुम्हाला फॉन्ट पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा, फॉन्ट तुम्हाला पेडमध्ये भेटून जाईल, फ्रीमध्ये भेटत नाही, पेडमध्ये फॉन्ट भेटून जाईल. तर टेक्स्चर कसं लावायचं, टेक्स्चरचं ऑप्शन असतो, इथे इमेजमध्ये जायचं आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो आहे टेक्स्चर कसं लावायचं. हा फोटो आहे, ह्याचं तुम्हाला हे टेक्स्चर पाहिजे तर बरोबर करून टेक्स्चर आले. आपण आपलं पहिलेच ठेवूया. तुम्ही तुमचासुद्धा एक लोगो तयार केलेला असेल तर तो लोगो लोगो ॲड करून घ्या. लोगो बनवता येत नसेल तर लोगोसाठी व्हिडिओ पाहिजे असेल तर मला मेसेज करा, सर्व भेटून जाईल. व तुम्ही आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. काही कारणास्तव आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या, त्याबद्दल सर्वांना क्षमस्व. तर इमेज अल्टरमध्ये सेव्ह करून घ्यायचे, अल्टरमध्ये सेव्ह, सेव्ह टू गॅलरी, गॅलरीमध्ये केल्यावर कशी एच डी क्वालिटी डिझाईन आहे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर तुम्हाला एका स्टेपमध्ये आपला पासवर्ड आहे सांगायचं राहिलं तर पासवर्ड तुम्हाला अजून भेटून व्हिडिओमध्ये भेटला असेल किंवा भेटेन आता थोड्या वेळात. तर अशा पद्धतीची खुर्चीवरची कशी लावायची ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. बॉक्समध्ये फोटो ॲड कसा करायचा. Thanks. शंभर सबस्क्रायबर तुमच्या सहकार्यामुळे मदतीमुळे सर्वांचे पूर्ण झाले.